तर हॅलो फ्रेंड्स, मी swaraj kumawat आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या आजच्या या न्यू व्हिडिओमध्ये. तर आज आणला आहे आम्ही तुमच्यासाठी एक जबरदस्त 2BHK row house. Location आहे आपल्या आजचं जत्रा हॉटेलला. या ठिकाणी आहे आपल्याकडे हा कॉर्नर आणि मिडलची 2BHK size एकदम जबरदस्त आहे. म्हणजे जवळपास तुम्हाला 1435 स्क्वेअर फीटचा हा कॉर्नर आणि त्याचप्रमाणे सेकंड कॉर्नर जो आहे तो आपला 1335 स्क्वेअर फीट मिळणार आहे. यामध्ये मिडलचे जे आहेत हे पण आपल्याकडे जवळपास 1170 स्क्वेअर फीटचे असणार आहे आणि 1220 स्क्वेअर फीटचे असणार आहे, ज्याची मी सगळ्यांची प्राईस तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि ज्यांनी आत्तापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नाही केले सबस्क्राईबच्या बटनावर क्लिक करा, बाजूचे बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे आपल्या पुढची व्हिडिओ ही तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. आणि ज्यांना आपल्या प्रॉपर्टीची मार्केटिंग करायची असेल त्यांनी या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. सर्वात प्रथम म्हणजे आपलं लोकेशन जे की आहे आडगाव जत्रा हॉटेल या ठिकाणी असलेल्या गणेश मार्केटच्या पाठीमागे बालाजी चौकात आपला आजचा प्रोजेक्ट आहे, ज्यापासून बऱ्याचशा गोष्टी जवळ आहेत. म्हणजे डी मार्ट हे तर फक्त 1.5 किलोमीटर अंतरावर आहे. बाकी स्कूल आहे, कॉलेज आहेत. कॉलेजमध्ये आपल्याकडे इथे मेडिकल कॉलेज आहेत, इंजिनिअरिंग कॉलेज हे आपल्या हाऊसपासून फक्त 2 किलोमीटरच्या अंतरावर असणार आहेत. अशा सर्व सोयीसुविधा आपल्या प्रोजेक्टपासून अगदी जवळ आहे. तर कुठलाही वेळ वाया न घालवता आपला आजचा प्रोजेक्ट बघूया. चला, सर्वात प्रथम म्हणजे आपल्या या प्रोजेक्टचं इलिव्हेशन, सुंदर सिम्पल इलिव्हेशन आपल्याला या प्रोजेक्टमध्ये बघायला मिळेल. तर आज आपण बघणार आहोत हा एक कॉर्नरचा 2BHK row house. Size मिळते आपल्याला 1435 स्क्वेअर फीट आणि सुरुवातीला आहे आपली ही स्पेशियस पार्किंग. जवळपास तुम्हाला 18 फुटाची विड्थ या पार्किंगमध्ये बघायला मिळते. फोर वेचं गेट असणार आहे. या पार्किंगमध्ये 2 कार व्यवस्थित पार्क होईल एवढी मोठी पार्किंग तुम्हाला या ठिकाणी मिळते आणि त्यासोबत आपल्याला साईडला देखील 8 फुटाची मार्जिन बघायला मिळते. पार्किंगमध्येच तुम्हाला इथे अंडरग्राऊंड 3000 लिटरचं वॉटर स्टोरेज बघायला मिळतं आणि तसंच आपला वरती देखील 750 लिटरचं वॉटर स्टोरेज या रो हाऊससाठी मिळणार आहे. बाकी आपल्या इथे 8 फुटाची जागा मिळते, म्हणजे तुम्ही तुमची कार असेल ती इथे देखील पार्क करू शकतात किंवा बाईकसाठी पण किंवा गार्डनिंगसाठी पण चांगला स्पेस तुम्हाला या ठिकाणी उपलब्ध झालेला आहे. हा झाला तुमचा सर्व पार्किंगचा एरिया. या ठिकाणी आहे आपला लिव्हिंग एरिया. लिव्हिंग एरियाची सुरुवात होती आपल्या या मेन डोरने. वास्तूप्रमाणे पश्चिम दिशेला आपला हा मेन डोर बघायला मिळतो. साईज हाईट तुम्ही बघू शकता, चांगली मोठी बघायला मिळते, डबल साईड लॅमिनेटेड. बाकी तुम्हाला इथे देखील एक स्टँडर्ड कंपनीचे लॉक इथे मिळणार आहे. असा तुमचा मेन डोर आणि इथून पुढे आपला लिव्हिंग एरिया. अच्छा, हां. तर हा आहे तुमचा लिव्हिंग एरिया. साईज बघायला मिळते आपल्याला 11 फुटाची विड्थ आणि त्यासोबतच 16 फुटाची लेंथ. या ठिकाणी आपल्याला आपल्या लिव्हिंग एरियामध्ये एक सुंदरशी फॉल सिलिंग बघायला मिळते आणि त्यामध्ये आकर्षक लाईट फिटिंग देखील इथे प्रोव्हाइड केलेली आहे.
तर आपल्या या लिव्हिंग एरियामध्ये आपल्याला दोन मोठे विंडो बघायला मिळत आहेत, ज्यामुळे चांगला प्रकाश, व्हेंटिलेशन आपल्याला या ठिकाणी मिळणार आहेत. आणि दोघंही आपल्याला क्रॉसमध्ये बघायला मिळतात, ज्यामुळे क्रॉस व्हेंटिलेशन आपल्या लिव्हिंग एरियामध्ये अतिशय उत्तम राहील. समोरच्या बाजूला आपल्याला एक मोठी विंडो बघायला मिळते, एल्बोसची फिटिंग आहे, साईडने पूर्ण ग्रॅनाइटची पट्टी इथे प्रोव्हाइड केलेली आहे. तसंच आपल्याला इथे बॅक साईडला देखील एक विंडो बघायला मिळते आणि त्याच्या पुढे आपल्याला जिन्याच्या समोर देखील एक विंडो प्रोव्हाइड केलेली आहे, त्यामुळे चांगली हवा, व्हेंटिलेशन तुमच्या या लिव्हिंग एरियाला मिळणार आहे. लिव्हिंग एरियामध्ये आहे तुमचा जिना, जो की आपल्या दोघंही बेडरूमकडे जाणार आहे. जिना हा आपला पूर्ण RCC मिळतोय, म्हणजे ग्राउंडपासून तर वरती टेरेसपर्यंत असा जिना तुम्हाला या ठिकाणी प्रोव्हाइड केलेला आहे. जिन्यासाठी इथे आपल्याला रायझर आणि थ्रेड दोघे ग्रॅनाइटची यूज केलेली दिसतात, साईडला एसीच्या रेलिंग मिळणार आहे. बाकी त्यानंतर आहे आपलं इथे फर्स्ट इंडियन वॉशरूम आणि हे आहे तुमचं किचन. एल शेपमध्ये किचन आहे. वास्तूप्रमाणे पूर्व दिशेला तुमचं किचन असणार आहे. साईज मिळते आपल्याला 10 फूट बाय 11 फूट. या ठिकाणी देखील आपल्याला दोन विंडो मिळतात, ज्यामुळे किचनमध्ये पण क्रॉस व्हेंटिलेशन अतिशय उत्तम राहील. बाकी इलेक्ट्रिक पॉईंट जे तुम्हाला किचनमध्ये गरजेचे आहेत, म्हणजे तुमच्या मिक्सरसाठी, फ्रीजसाठी, वॉटर प्युरिफायरसाठी सर्व पॉईंट आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे. त्यासोबत आपल्याला किचनमध्ये इथे लॉफ्ट देखील प्रोव्हाइड केलेला आहे आणि या ठिकाणी आहे तुमचा ड्राय एरिया. जवळपास 6 फुटाचा ड्राय एरिया तुम्हाला या ठिकाणी मिळतोय. इथे असणार आहे तुमचं नळाचं कनेक्शन आणि हे तुमच्या वॉशिंग मशीनसाठी इलेक्ट्रिक पॉईंट प्रोव्हाइड केलेला आहे. तर असं झाला संपूर्ण आपला हा ग्राउंडचा एरिया. आता वरती आहे आपले दोघे बेडरूम, ते देखील बघूया. चला तर चला आपल्या पहिल्या मजल्यावर. तर आता आलो आपण आपल्या पहिल्या मजल्यावर, ज्या ठिकाणी आहे आपले दोघे बेडरूम. या ठिकाणी आहे तुमचा जिना आणि जिन्याच्या बाजूला आपलं सेकंड वॉशरूम, ज्या ठिकाणी आपला वेस्टर्न कमोड आणि बाथ प्रोव्हाइड केलेला आहे. आणि हा तुमचा फर्स्ट बेडरूम आहे. साईज बघायला मिळते आपल्याला 10 फूट बाय 11 फूट. या ठिकाणी देखील आपल्याला दोन क्रॉसमध्ये विंडो मिळतात, कारण की आपला हा कॉर्नरचा रोज आहे. प्रकाश आपण आता देखील बघू शकतो, चांगला प्रकाश मिळतोय. आणि बाकी तुम्हाला या बेडमध्ये पण इथे लॉफ्ट प्रोव्हाइड केलेला आहे. आता आपण आपला सेकंड बेडरूम बघूया, चला. आणि या ठिकाणी आहे आपला सेकंड बेडरूम. तर या बेडरूममध्ये देखील आपल्याला साईडला दोन विंडो बघायला मिळतात, ज्यामुळे क्रॉस व्हेंटिलेशन आपल्याला या ठिकाणी देखील चांगलं मिळणार आहे. बाकी आपल्या या बेडला या ठिकाणी मिळते इकडे ही बाल्कनी.
या ठिकाणी आपल्याला 3 फुटाची बाल्कनी, समोरच्या बाजूला एसएसच्या रेलिंग आणि त्यासोबतच 12 mmचा टफन ग्लास इथे प्रोव्हाइड केलेला आहे आणि तीही पूर्ण कवर्ड बाल्कनी आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे. तर असा आला संपूर्ण आपला आजचा हा रो हाऊस. तर वरती आहे आपला टेरेस, तो देखील बघूया चला. तर आता आलोय आपण आपल्या या प्रोजेक्टच्या टेरेसवरती, ज्या ठिकाणी आपला ब्रिक बेड कोबा करून दिला आहे, त्यावर पूर्ण डॅम प्रूफ कोटिंग करून दिलेली आहे, म्हणजे वॉटर लिकेज संबंधित कुठलीही अडचण तुम्हाला या ठिकाणी होत नाही. बाकी या ठिकाणी आपल्याला प्लास्टो कंपनीची 750 लिटरची वॉटर टँक ते वरती प्रोव्हाइड केलेली आहे. आपण जर या रो हाऊसच्या आजूबाजूला बघितलं तर बरेचसे रो हाऊस इथे बघायला मिळतात. तर असा हा संपूर्ण आपला आजचा 2 BHK row house आहे. लोकेशन आहे आपला आजचं जत्रा हॉटेल आडगाव या ठिकाणी बालाजीनगरमध्ये, म्हणजे गणेश मार्केटच्या पाठीमागच्या साईडला बालाजीनगरमध्ये आपला हा प्रोजेक्ट आहे. या ठिकाणी आहे आपल्याकडे हा 2 BHK 1435 square feet आणि हा तुम्हाला मिळणार आहे सर्व खरेदी खर्चासह 59 लाखामध्ये. आणि त्यासोबत आपल्याकडे मिडल रो देखील उपलब्ध आहे, जे की आहे 1170 स्क्वेअर फीट, जे आपल्याला सर्व खरेदी खर्चासह 44 लाखात मिळणार आहे. आणि त्यापेक्षा तुम्हाला अधिक मोठा हवा असेल म्हणजे जवळपास आमच्याकडे 1210 स्क्वेअर फीटचा देखील 2 BHK उपलब्ध आहे, जो तुम्हाला सर्व खरेदी खर्चासह 45 लाखात मिळणार आहे. तुम्हाला जर या रोजची अधिक माहिती हवी असेल तर खाली नंबर दिला आहे, नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि आपल्या साईटवर व्हिजिट करा. तर हा होता आपला आजचा हा 2 BHK रोजचा प्रोजेक्ट. तुम्हाला जर आवडला असेल नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.